हा मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय चालक भरती. बघा, या ठिकाणी चालक भरती हायकोर्ट असेल किंवा लातूर बँक असेल, यासाठी एक एकदम बेसिक स्वरूपाचा टॉपिक आहे. रस्ते चिन्ह, रोड सायन्स म्हणतो आपण त्याला. हे एकदम बेसिक स्वरूपाचं, म्हणजे तुम्हाला माहीतच असावं. चिन्हांचे जे प्रकार असतात ना, त्यामध्ये कोणकोणते प्रकार असतात बघा. पहिला प्रकार जो असतो ना, तो असतो अनिवार्य चिन्ह, ज्याला आदेशात्मक चिन्ह किंवा रेग्युलेटरी सायन्स, मॅन्डेटरी सायन्स म्हटलं जातं. ही चिन्ह आहे ना, कायद्याने पाळणं बंधनकारक असतं. याचं उल्लंघन केलं तर तुम्हाला दंड होणार. ओके. आणि सहसा ही वर्तुळाकार असतात, लक्षात ठेवा. तुम्हाला अशी जोडी येते. अनिवार्य चिन्ह ही कोणत्या शेपमध्ये असतात? वर्तुळाकार असतात. स्टॉप, हा आता याच्यातलं स्टॉप हे जे ते अष्टकोनी आहे. रस्ता द्या हे उलटा त्रिकोण जो असतो त्या स्वरूपाचा आहे. रंग एक लाल रंगाची याची कडा असते या चिन्हांची, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, थांबा, स्टॉप, तुम्ही अशा पद्धतीत चिन्ह बघितलं असेल उभ्या स्वरूपामध्ये, अष्टकोनी आहे. ओके. पूर्णपणे वाहन थांबवा, सुरक्षित सगळं झाल्यानंतर पुढे जा, असा याचा अर्थ होतो. पुढचं रस्ता द्या. रस्ता द्यासाठी गिव्ह वे साठी बघा उलटा त्रिकोण आहे. ओके. मुख्य रस्त्यावरील वाहनांना जाण्यासाठी रस्ता मोकळा करून द्या, त्यासाठी हे चिन्ह आहे. पुढे नो एंट्री, लाल वर्तुळामध्ये अशी आडवी पांढरी रेष असेल किंवा लाल रेष असेल तर त्या ठिकाणी वाहनं नेण्यास मनाईच आहे डायरेक्ट. नो एंट्रीसाठी या पद्धतीचं चिन्ह आपल्याला दिसतं. त्यानंतर बघा, एकेरी वाहतुकीसाठी कोणतं चिन्ह असतं? बघा, एकेरी वाहतूक वन वे आहे. वन वेला फक्त तुम्हाला बघा हे सांगतं की यस, एकच वे चालू आहे, तुम्हाला जाण्यासाठी इथे बंदी आहे. एकच वे फक्त वन वे आहे, एकाच दिशेने वाहतूक चालणार आहे, विरुद्ध दिशेने चालणार नाही. पुढे उजवीकडे किंवा डावीकडे वळायचं आहे. आता हे डावीकडे वळण्याचं हे आहे, उजवीकडे वळण्याचं तसं असणार. ओके, त्याच्या विरोधात गेले ते बेकायदेशीर आहे. यू टर्नला मनाई आहे, तुम्हाला तिथून गाडी यू टर्न मारता येणार नाही. असं यू सारखं चिन्ह त्याला क्रॉस केलेलं असणार. पुढे ओव्हरटेकला मनाई आहे. बघा, ओव्हरटेकसाठी हे सरळ चालले तुम्ही, हे ओव्हरटेक तुम्हाला नाही करता येणार, त्याला तुम्हाला रेड सिग्नल केलेला आहे, ओव्हरटेक करता येणार नाही. ओव्हरटेक कोणत्या बाजूने करायचं असतं, डावीकडून की उजवीकडून? सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. याच्या आधीच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. पुढे जातोय मी आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. चालक भरतीच्या बॅचवर सत्तर टक्के डिस्काउंट ऑफर आपण मकर संक्रांतीनिमित्त आणलेली आहे. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी जाऊन हायकोर्टची तुम्ही चालक भरतीची स्पेशल बॅच घेऊ शकतात. लातूर बँकेची बॅच त्या ठिकाणी सुद्धा चालकच्या जागा आहेत, शिपायाची बॅच आहे, क्लरिकलची बॅच आहे, तुम्हाला ऑफरमध्ये आज घेता येणार आहे. बघा, हॉर्न वाजवण्यास मनाई आहे. हे चिन्ह काय करते? शाळा आहे, रुग्णालय आहे, न्यायालय आहे, तिथे हॉर्नचं चिन्ह आहे, त्याला मनाई म्हटलंय. पुढे वेग मर्यादेसाठी बघा, तुमचं म्हणजे जेवढी वेग मर्यादा असेल, तीसची असेल, पन्नासची असेल, ऐंशीची असेल, त्या ठिकाणी ते लिहिलेलं असतं, किलोमीटर पर आवर लिहिलेलं असतं. ओके, त्यापेक्षा जास्त वेगाने तुम्हाला वाहन तिथे चालवता येत नाही. नो पार्किंगला बघा पी आहे आणि त्याच्यावर तिरपी रेष मारलेली आहे. निळ्या वर्तुळामध्ये एक लाल तिरपी रेष असते, बऱ्यापैकी हे वर्तुळ निळं असतं. नो स्टॉपिंग, इथे चिन्ह आहे, लाल रेषा आहेत. आता इथे आपण या इमेजेस घेतले मी, ह्यात लाल चिन्ह आहे, काही ठिकाणी लालही असतं, पण निळं मुख्यत्वे जास्त असतं बाहेरून, ते लक्षात घ्या. पुढे आता सावधानता दर्शक किंवा इशारा देणारी चिन्हे असतात, चालकाला सावध करणारी, मुख्यत्वे त्रिकोणामध्ये असतं ती सावध करणारी चिन्ह. यामध्ये बघा उजवं किंवा डावं वळण असेल तर पुढे मग त्या डावं वळण आहे इकडे, उजवं वळण आहे तिकडे त्या, आणि हे चिन्ह आपल्याला सारखं दिसतं वळणाच्या ठिकाणी. पुढे अरुंद पूल असेल ना तर तिथे चिन्ह बघा या पद्धतीचं असतं. पुलाची रुंदी रस्त्यापेक्षा कमी असेल तर या पद्धतीचं चिन्ह असतं. मुलं आहे, शाळा जवळ असेल असं चिन्ह असतं, सावकाश जा सांगतात. त्यानंतर रस्ता ओलांडणाऱ्या लोकांसाठी हे चिन्ह असतं. ओके, पुढे काम चालू आहे बाबा, त्या ठिकाणी अशा पद्धतीचं चिन्ह लावलेलं असतं, आपल्याकडे लक्ष द्यावं लागतं, ते दिलं पाहिजे. पुढे पुढचं चिन्ह जर म्हणाल तर गतिरोधक चिन्ह बघा कसं आहे. स्पीड ब्रेकर असेल ना तर त्याचं चिन्ह या पद्धतीचं असतं, स्पीड ब्रेकरचं चिन्ह बघू शकता. चढण उतरण असेल, उतरणी चिन्ह असं आहे, चढणीचं चिन्ह असं आहे. त्यानंतर पुढे अरुंद रस्ता आहे, त्यासाठी या पद्धतीचं चिन्ह तुम्हाला दाखवलेलं असतं. घसरडा रस्ता आहे, या पद्धतीचं चिन्ह असतं. आणि गुरांचं चिन्ह, कॅटल्स, काही ठिकाणी जनावरांना जाण्या येण्यासाठी मुख्यत्वे जागा असेल तर तिथे असं चिन्ह आपल्याला दिसतं आहे. आता माहितीदर्शक चिन्ह असतात बघा, हॉस्पिटल आहे, पेट्रोल पंप आहे, ते दाखवणारे हे चिन्ह, म्हणजे काही सुविधा, काही ठिकाणं, त्यासाठी मग हे आयतामध्ये किंवा चौरसामध्ये असतात. पेट्रोल पंपाचं अशा पद्धतीचं चिन्ह असतं, रुग्णालयाचं यच लिहिलेलं असतं. त्याच्यानंतर पुढे प्राथमिक उपचार केंद्र असेल त्या ठिकाणी तुम्हाला हॉस्पिटलचं चिन्ह तुम्ही बघतायत. खाण्याचं ठिकाण असेल, पार्किंग असेल, पार्किंगसाठी पी असतं. दिशादर्शक एखादं कोणतं ठिकाण आहे बाबा, कोणीकडे चाललंय हा, हे तर आपण सगळी सगळी बघत असतो. एक जनरल माहितीवाले हे चिन्ह आहेत. आता वाहतूक पोलिसांचे किंवा चालकांचे जे हाताचे इशारे आहे का ते सुद्धा आपल्याला माहीत असलं की बाबा कशा इशाऱ्याचा नेमका काय अर्थ घ्यायचा. आता बघा या ठिकाणी वाहतूक पोलिसांचे इशारे जर आहे, तुम्ही समोरून येणारी वाहनं थांबवायची असेल या पद्धतीचा इशारा ते करतात. मागचं वाहन थांबवायचं असेल त्या ठिकाणी सुद्धा मागे वळून तसा इशारा करतात. एकाच वेळी समोरून आणि मागून येणारी वाहनं थांबवण्यासाठी सुद्धा त्यांचा इशारा ठरलेला असतो. आता चालक काय करतोय बघा, जेव्हा इंडिकेटरच खराब आहे तेव्हा हाताने इशारा करावा लागतो.
आणि तिकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. उजवीकडे वळतोय, उजवा हात खिडकीतून बाहेर काढणार आहे तो, त्याचा हात उजवाच बाहेर निघणार आहे कारण तो उजव्या साईडलाच बसलेला आहे. डावीकडे वळतोय, उजवा हात बाहेर काढून कोपऱ्यातून वरच्या दिशेने तो वाकवणार आहे किंवा गोल फिरवणार आहे, अँटी क्लॉकवाईज. हे इंटरेस्टिंग बरं, हे इंटरेस्टिंग आहे. गाडी थांबवायची, उजवा हात बाहेर काढून काटकोनामध्ये वर करावा लागणार आहे, तळ हात समोरच्या दिशेने असणार आहे. अशा पद्धतीचा आपण म्हणूया त्याला, मी थांबतोय बाबा असं. ओके, ओव्हरटेक करू द्यायचं बाबा समोरच्याला. आपण काय करतोय, ओव्हरटेक, पुढे मागं जाऊ दे बाबा असं. तुम्ही बघतात बरेच वेळेस ट्रकवाले वगैरे तसं पास सिग्नल त्याला म्हटलं जातं. आता रस्त्यावर जे पट्टे असतात ना, त्या पट्ट्यातून सुद्धा बरेचसे अर्थ निघतात. तुटक पांढरी रेषा असेल, बघा हे तुटक पांढरी रेषा दिसतात तुम्हाला, तुम्ही सुरक्षित असल्यास ओव्हरटेक करू शकतात किंवा लेन बदलवू शकतात. तुटक पांढरी रेषा लेन बदलवण्यासाठी. सलग पांढरी रेषा असेल, सलग आहे तर ती लेन बदलवण्यास किंवा ओव्हरटेक करण्यास मनाई करणारी रेषा असते. पुढे दिसणारी पिवळी रेषा असेल तर काय करायचं, तर ओव्हरटेक करू शकता पण पिवळ्या रेषेच्या आत राहून ओव्हरटेक करता येतं. दुहेरी पिवळी रेषा जर असेल तर ओव्हरटेक करणं धोकादायक आहे, त्याला मनाईच आहे. दुहेरी पिवळी रेषा असेल तर हे लक्षात घ्यावं लागतं. हा तुम्हाला सेप आणि आदेश, गोल आहे सेप, आदेशात्मक चिन्हे आहेत मॅन्डेटरी. सेप त्रिकोणी आहे, इशारा देणारे चिन्ह आहेत. आयताकृती किंवा चौरसाकृती आहे, माहिती देणारे चिन्ह आहेत. हे तुम्हाला पक्क लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, आपण तांत्रिकचं सगळं परफेक्ट चालक भरतीचं करून घेतोय. तुम्हाला मी सांगितलं की किमान वीस लेक्चर एकदम बेसिक स्वरूपाचे तुमचे मी देणार आहे, त्याच्यावरचे वीस टेस्ट पेपर मी देणार आहे. आणि जी केचा वेगळा विषय येतो, त्याचे आणखी वेगळे सेशन्स ते वेगळे असतील. एक पाचशे प्लस लेक्चर्स तुम्हाला या बॅचमध्ये, चालक भरतीच्या बॅचमध्ये भेटणार आहेत abhyas katta ॲप्लिकेशनवर. वीस गुणांची लेखी, दहा गुणांची मुलाखत. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एक नंबर क्वालिटी तुम्हाला भेटत असेल abhyas katta ॲपवर भेटते. लोगो आहे, प्ले स्टोअरला जा, डाउनलोड करा, डिस्काउंट ऑफरमध्ये लगेच जॉईन होऊन जा. थांबूया, धन्यवाद.